तर माझ्या बरोबर गाठ आहे. कोणाची हिंमत व्हायची नाही भिक्षा वाढण्यासाठी, पण एखादी मायमाऊली पारमार्थिक असायची, चोरून लपून थोडीशी भिक्षा वाढायची. कोरांना चाळणीतून खाली पडतं ते पीठ आणि वर चाळणीमध्ये थांबतं, त्याला आपण चाळण म्हणतो, शास्त्रीय भाषेमध्ये त्याला कोरान्न म्हणतात. ते कोरान्न घ्यायचं माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी. जपा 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 त्या सिद्धेश्वराच्या वाटेने, सिद्ध बेटाच्या वाटेने निघायचं, खालीमान घालायची आणि जपा जपा सिद्धबेटाच्या वाटेने निघायचं. का हे जरी कोरोना कोण नाही नेऊ दिलं तर मरेल माझी बहीण उपवास मारीन, दोन पानगे करून खाऊ घालील. पानग म्हणतात कशाला? आताच्या मंडळीला पानग नाही माहीत, जुनी मंडळी असतील ना आपले आजोबा पंजोबा, त्यांना कळल हे पानग. एवढं पीठ, चिमूटभर पीठ, आणि त्या चिमूटभर पीठामध्ये एक टोपलभर आंबाड्याचा पाला आणि त्याचं मिश्रण करून केलेली भाकरी, त्याला म्हणायचं पानग. हे पानगे दोन खाऊ घालील मी माझ्या बहिणीला, पण नाही जाऊ दिलं. घोड्यावरती यायचं विसोबा खेचर महाराजांनी. काला होत असणार आळंदीमध्ये आवेशाने बोलायचं. हो काका, तुम्ही सांगितलं होतं काका आमच्या आळंदीमध्ये यायचं नाही. काका निवृत्ती दादाला सोपानाला मला भूक लागली म्हणून आलो नाही हो काका. खेटरा सगट पाय पकडायचे जगाचे विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराजांनी, पण एवढी वाईट बुद्धी, तशीच लाथ मारायची छातीमध्ये, आई म्हणून किंकाळी फोडायची, एकीकडे झोडी पडायची, एकीकडे माऊलींनी पडायचं. एवढ्यावर नाही थांबला तो, घोड्यावरनं खाली उतरायचं. उतरल्याच्या नंतर त्या झोडीतलं जे कोरांना आहे, पीठ आहे, जमिनीवरती टाकायचं. एवढ्यावर नाही थांबला, पायाच्या पायतनाने ते मातीमोल करायचं. का मी गेल्याच्या नंतर या कार्ट्यांनी पुन्हा भरून नेलं तर? मला सांगा, आपल्याला झालं एवढा त्रास जेवणासाठी करतोय आपण, जेवढा परमार्थ करायला पाहिजे तेवढा. किंकाळी त्याले बाकीच्या भावंडाच्या कानावर गेल्याच्या नंतर मुक्ताबाई, सोपान, निवृत्ती दादा धावून यायचे. मुक्ताबाईंनी जोडायच्या हाताने म्हणायची, काका येणार नाही तुमच्या आळंदीमध्ये, पण मारू नका काका आमच्या ज्ञानदादाला. पाहिजे नाही काका मला जेवण, पण माझ्या ज्ञानदादाला मारू नका हो काका. फक्त आवेशामध्ये बोलायचं कोण? निवृत्ती दादानी, काका किती दिवस छळ, किती दिवस म्हणणार आम्हाला संन्याशांची कार्टे? अरे आम्हाला आळंदीमध्ये जाता यावं, मधुकरी मागता यावी, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा, आमची मौजी बंधन व्हावी म्हणून आमच्या मात्या पित्यांनी पैठणकरांनी दिलेल्या न्यायाप्रमाणे रात्री भर मध्यरात्री या भावंडासाठी इंद्रायणीच्या डोहामध्ये देहत्याग केला काका. आणि किती दिवस आम्हाला संन्याशांची कार्टे म्हणणार? शुद्धीपत्र दिलं, त्या शुद्धीपत्रानुसार आमच्या मात्या पित्यांनी आमच्यासाठी आम्हाला आळंदीमध्ये जाता यावं, मधुकरी मागता यावी म्हणून देहांत प्रायश्चित्ताची परीक्षा दिली काका. आणि किती दिवस तुम्ही म्हणणार आम्हाला संन्यासाची कार्टे, संन्यासाची कार्टे? मायबाप, प्रत्येक संतांचं चरित्र वर्णन करा, एका एका अन्नाच्या कणासाठी प्रत्येकाला त्रास सोसावे लागले. एवढी तर परिस्थिती नाही आपल्यावरती. काय काय खावं, काय खावं नाही, काय काय खावं अशी परिस्थिती आहे आता. तरी आपण जेवढं भजन करायला पाहिजे, जेवढा परमार्थ करायला पाहिजे, तेवढा परमार्थ करत नाहीत मायबाप. चार चार दिवस सुदामजी महाराजांच्या घरची चूल.